बघा, मी आज दाखवली आहे वेगळी रेसिपी पाणीपुरी. कशी वाटली कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा पूर्ण recipe. Hello my YouTube family, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. माझं नाव आहे ज्योती, चॅनलचं नाव आहे Anmol Ansh JRK vlogs. Daily blog येतात 3-3:30च्या टायमाला माझे. जर तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बघा व्हिडिओ. आज मी दाखवला आहे रेसिपी पाणीपुरी. घेतले आहेत बटाटे आणि हो, 1 किलोच्या अंदाजाने केली आहे मी पाणीपुरी. वाटाणे आणि अर्धा किलो वाटाणे, म्हणजे नाही, थोडेसे कमीच आहेत अर्धा किलोला, पाव किलोचा अंदाज धरा. अर्धा किलो वाटाणे, अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत. छान असं उकडून हळद मीठ टाकून उकडायला ठेवले, उकडून घेतलेले आहेत. मग बटाटे काढले बाजूला. मग बटाटे काढून त्याचे साल वगैरे काढून घेतले. बटाटे पण खूप छान असं शिजलेले आहेत. मग अशा प्रकारे वाटाण्याचं पाणी पण चाळणीमध्ये मी टाकून काढून ठेवलेलं आहे, का कारण आपण ज्यावेळेस रगडा बनवतो ना त्यावेळेस तेच पाणी ॲड करायचं असतं. अशा प्रकारे बटाटे मस्त उकडलेले आहेत. हळद आणि मीठ मी टाकून उकडून घेतलेलं आहे कुकर लावून. कुकर ते 3 ते 4 शिट्ट्यामध्ये होऊन जातं. 4 जास्त झाल्या, 3 शिट्ट्यामध्येच होऊन जाते. जर काय हार्ड जर असतील वाटाणे तर मग वेळ लागतो, 3 लागतात. जर कमी असतील आपले फ्रोझन वॉटर जर असतील तर मग कमीत कमी एका शिट्टीमध्येच होऊन जाते उकडून. चालतंय. मग चिंच ठेवली आहे उकडायला. इकडे घेतलेलं आहे तेल, मग तो तळून घेत आहे मी पाणीपुरी. मी घेतली होती ती आपले पॅकेट जे असतात ना ते पॅकेटवाली पाणीपुरी आणून ठेवली होती. मग ते तळायचं, आपले डिमांडमध्ये वगैरे भेटते ना त्याची पाणीपुरी आहे. 2 पॅकेट आणले होते, 30-35वाले 2 पॅकेट आणले होते. भरपूर होते त्याच्यात, 2 दुड्या भरून झाल्या तरी पण. अशा प्रकारे बनवून घेतली आहे मी पाणीपुरी तळून. आणि बाहेरचं खाण्यापेक्षा हे आपल्याला बजेटमध्ये पण आणि हेल्दी पण, बरोबर आहे. अशा प्रकारे तळून घेतले. चिंच छान अशी उकडलेली आहे. हिरवी चिंच होती माझ्याकडं, असं पिकलेली वगैरे नाही. आता खूप दिवस झालं म्हणून मी ऐकून आणून ठेवते एकदाच. मी भजीसाठी आणून ठेवलेल्या होत्या हिरव्या चिंचा, मग हिरव्या चिंचाचं पाणी बनवलं. खूपच मस्त आणि छान अशी रेसिपी झाली होती. जर तुम्हाला करायला आवडत असेल तर जरूर करून बघा. अशा प्रकारे खूप छान होती रेसिपी, घरची आपली पाणीपुरी. खूप मस्त, काय मस्तच टेस्ट खूप छान. मी आज एडिटिंग करत होते, काल संध्याकाळी मी बनवले होते. माझा कालचा पुरा दिवस त्याच्यातच गेला, त्याच्यामुळे मी लाईव्ह पण घेतले नाही आणि व्हिडिओ पण टाकले नाही काल. बरं, खूप वेळ गेला ह्याच्यासाठी माझा. मग काल लाईव्ह पण घेतले नाही, सॉरी. कोण कोण वाट बघितली असेल लाईव्हची त्यांच्यासाठी मनापासून सॉरी. बरं, खरं सांगते का, कारण वेळच नव्हता काल मला आणि लाईव्हचं पण थोडंफार टेन्शन होतं, म्हणून म्हणलं जाऊ द्या नंतर घेऊ म्हणलं लाईव्ह कधी तर. ह्याने पण नको बोलले लाईव्हचं जास्त, काय आहे ते आपले ब्लॉगच बघ बोलले.
चालतंय. मग आणखी नवीन जर कोणी असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. येतच असतात आपले डेली ब्लॉग. बघा, अशा प्रकारे झालं आहे. आता मिक्सरमधून थोडेसे वाटाणे बारीक करून घेतलेले आहेत मी. थोडंसं सॉफ्टवाला रगडा पण हो लागतंयच. आणि मॅशरनं रगडून घेतलेले आहेत बटाटे वगैरे, मॅश करून घेतले. मग अशा प्रकारे आता थोडंसं तेल, त्याच्यामध्ये आमचूर पावडर जर असेल तर, नाही तर मग आपले चाट मसाला असतो, ते तेलामध्येच टाकायचं आणि त्याच्यानंतर हे सगळं त्याला थोडासा तडका देऊन घ्यायचा. नाही जरी दिलं तुम्ही तडका तरी चालतं. आणि मी काय करते, ह्याची भाजी पण बनवते, त्यासाठी थोडंसं स्पायसी वगैरे ॲड करत असते. मग अशा प्रकारे कोणकोणाला आवडली रेसिपी आजची, प्लीज कमेंट करा. आपल्याला व्हिडिओ दिसतो ही 10 ते 15 मिनिटाचा, 10 ते लई झालं एक 8 ते 10 मिनिटाचा व्हिडिओ असतो माझा, पण ते ह्याच्या पाठीमागे नाही नाही मग तर 3 ते 4 घंट्याची मेहनत असते. जी रेसिपी ब्लॉग बनवतात ते त्यांनाच माहीत असेल की हे किती मेहनत असते, काय असते. मी पानपुरी जी तळून घेतली होती तेच तेल आहे, त्याच्यामध्ये खूप तेल होतं म्हणून मी काय केले, काचेच्या कपाने तेल काढून घेतलं आहे डब्यामध्ये. जेवढं लागते आता तडक्यासाठी तेवढंच मी ठेवले आहे. त्याच्यामध्ये काय आपल्याला हिरवी मिरची किंवा काही ॲड करायचं असेल तर आपण करू शकतो तडक्याला पण, नाही तर आपण रगडा साधा सिंपल बनवू शकतो. चालते. मग मी हळद मीठ थोडं टाकलेलं होतं शिल्लक, म्हणून मी काय केलं, डायरेक्ट थोडंसं मसाला टाकून फोडणी दिली. बघा, अशा प्रकारे कशी वाटली रेसिपी प्लीज कमेंट करा. खूप सारी मेहनत असते बरं, खूप म्हणजे काय खूप. मस्त तेल वगैरे गरम होतं, त्याच्यामध्ये घेतलं आता टाकून आपला जे रगडा बनवलेला आहे ते. बटाटे आहेत 5 ते 5 आहेत बटाटे आणि पकडीचे मटर आहे, वाटाणे आहेत. अशा प्रकारे कशी वाटली रेसिपी प्लीज प्लीज कमेंट करा. मी खूप वेळ सांगते का, कारण मेहनतच एवढी असते. मी नाही नाही म्हणता माझ्या चॅनलवरती 2 ते 3 वेळेस पाणीपुरी रेसिपी शेअर केलेली आहे. आपण बाहेर नाही नाही म्हणता 2 प्लेट का होणार पाणीपुरी खातो, मग त्या 2 प्लेटच्या 30 30 नंतर 60 रुपये, मग 60 रुपयाचे पूर्ण नाही नाही म्हणत तर 200 ते 250 पाणीपुरी आपण स्वतः घरी आणून बनवू शकतो. बाकीचं काय हे जे असतात वाटाणे आणि हे बाकीचं काय हे होऊन जाईल, एक लय लय झालं एक 100 रुपयाच्या आत आपली पाणीपुरी घरात नाही नाही म्हणत 10 ते 15 माणसाची पाणीपुरी घरात होते. लय झाले एक 100 ते 150 रुपयामध्ये, आतीच जर झालं तर 150 रुपयाच्या आत 15 माणसाची आणि मन भरून खायासारखी बरं. असं बी नाही ते प्लेटमध्ये थोडंसं 5-6 दिले झालं, मन भरून खायासारखी पाणीपुरी भरपूर होते. आता आपण 3 प्लेट घेतले तर आपले 80 रुपये जातात. त्याच्याऐवजी आपण घरात जर केली तर मग पोटभर सगळेच खातात बरं, आणि त्याच्यातून मेन हेल्दी, आणि बाहेर जे खातो आपण ते अनहेल्दी असते, माहीतच आहे कोणाकोणाला. आणखीन भरपूर असे हे झालेले आहेत. आता मी ॲड केलेला आहे रगडा, त्याच्यावर टाकत आहे थोडंसं मीठ, मसाले पूर्ण, थोडंसं लाल तिखट, धना मसाला, जिरा मसाला, चाट मसाला सगळंच आपण ॲड करायचं याच्यात. जर हे काही जरी नसलं तर आपली साधी सिंपल एक चाट मसाल्याची पुडी असते, लय झालं ते आपल्या 10 ते 15 रुपयामध्ये मिळून जाते. मग ती जरी टाकलो तुम्ही बस तर होऊन जाते. आणि आपल्याला काही चिंचेचा कोळ जरी नसला तर टोमॅटो सॉस सगळ्यात अतिउत्तम असं हे आहे थोडंसं टेस्ट थोडं हे होईल, परंतु भागून जाते, बरोबर आहे. अशा प्रकारे आता मी मॅशरनं मॅश करून घेते. टमॅटो सॉस काय टमाटे आणि गुळच असतो त्याच्यात, बरोबर आहे. त्याच्यात थोडं आपण टाकू शकतो टमॅटो सॉस. मी चिंचचा कोळ पण करून घेतलेला आहे, आता मी दाखवेनच पुढे. चिंच वगैरे मी असं मॅश वगैरे करून त्याचं व्यवस्थित तिखट पाणी गोड पाणी बनवून घेत आहे. गोड पाणी करण्यासाठी पण सांगते मी काय काय लागते. अशा प्रकारे झाला आहे आपला मस्त रगडा. आता तिखट मिरचीचं पाणी पण बनवून घेत आहे लगेच. हिरवी मिरची, कोथिंबीर आणि अद्रक, आणि जर असेल तर पुदिना. खूपच मस्त. जे मी काढून ठेवलं होतं वाटाण्याचं पाणी उकडताना तेच पाणी आपण ॲड करायचं. ओके, मस्त असा रगडा झालेला आहे. असा जरी आपण चपातीसोबत खाल्लं ना अप्रतिम लागतो. रगड्यामुळेच पाणीपुरीला एक टेस्ट भारी येते बरं. झाला आहे मस्त असा आपला रगडा. आता घेत आहे मी हिरवी चटणी बनवून तिखट पाणी. ह्याच्यामध्ये घेतली आहे हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट. ओके, मस्त हे पाणी वगैरे करून घेतलं. झाली आहे आपली रेसिपी. पुढचा ब्लॉग काय मला शूट करणं झाला नव्हता, त्याच्यासाठी मी एवढं शेअर केले. मग नंतर लगेच डायरेक्ट चिंचेचं वगैरे.
कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करा, लाईक करा,
सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय. खात रहा आणि काळजी घ्या तब्येतीची. बाहेर खाण्यापेक्षा आपण घरी बनवून खायचं. बघा अशा प्रकारे एवढं मी बनवलं आहे. याच्यामध्ये चिंचेचं पाणी बनवलं होतं, त्याच्यामध्ये गूळ आणि साखर थोडीशी ॲड केली आणि खायचा फ्रूट कलर असेल तर बीटचा कलरही तुम्ही टाकू शकतो. बघा अशा प्रकारे एवढ्या एक दुरडी भरून प्लेटात पाणीपुरी मी तळून ठेवले आहेत. कांदा कट केला आहे, शेव घेतला, टमाटे घेतले आणि आपले जे सगळे चाट मसाला वगैरे बनवून ठेवला होता, बारीक शेव पाणीपुरी मस्त अशी सजवून तुम्हाला दाखवली आहे. कसा वाटला ब्लॉग प्लीज प्लीज कमेंट जरूर करा. बाय, काळजी घ्या.